नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट आकाश कापुरे. कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, फौजदारी प्रकरणामध्ये एखादा न्यायनिर्णय मेहरबान कोर्टाने दिला असेल तर त्या न्यायनिर्णयाबाबत पुनर्विचार करता येईल का? म्हणजेच एखाद्या प्रकरणामध्ये त्या आरोपीची निर्दोष मुक्तता केली असेल आणि त्यानंतर त्या आरोपीला त्याच प्रकरणामध्ये शिक्षा देता येईल का, याबाबत पुनर्विचार करता येईल का? तर या संदर्भाबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाचा कोणता निर्णय आहे या संदर्भात आपल्याला ॲडव्होकेट कैलास नाईक साहेब मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला माहीत आहे की फौजदारी न्यायालयामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे न्यायनिर्णय होत असतात. कधी आरोपीची निर्दोष मुक्तता होते, कधी आरोपीच्या आरोपीला जी आहे ती शिक्षा सुनावली जाते, कधी काही कलमाखाली शिक्षा सुनावली जाते, काही कलमाखाली निर्दोष सोडलं जातं. माननीय न्यायालयापुढे जसा पुरावा येतो त्या प्रकारे माननीय न्यायालय, विशेषतः फौजदारी न्यायालय जे आहे, ज्याच्या संदर्भात, ज्या केसच्या संदर्भात आपण चर्चा करत आहोत त्या अनुषंगानं ही केस क्रिमिनल आहे, फौजदारी केस आहे. तर फौजदारी न्यायालय जे आहे ते आदेश करीत असतात. माननीय फौजदारी न्यायालयाने एखादा निर्णय दिल्यानंतर त्याच फौजदारी न्यायालयाला त्याच निर्णयाचं पुनर्विलोकन करता येईल का, म्हणजे तो निर्णय बदलता येईल का?
बदलते
आणि जसं की ही जी केस आहे माननीय सर्वोच्च न्यायालयाची, तर या केसमध्ये जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता जो आहे त्याच्या कलम तीनशे बासष्ट आणि चारशे ब्याऐंशी या दोन्ही कलमांचा विश्लेषण केलेलं आहे, उल्लेख केलेला आहे. आता आपण या केसचं नाव पाहूया. ही केस जी आहे ही नुकतीच आहे, वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या केसचा निकाल झालेला आहे.
पंचवीस म्हणजे मागील महिन्यातील
अगदी चालूच महिना आहे, गेल्या काय चार पाच दिवसातील ही केस आहे.
चालूच आहे. हो,
तर या केसमधील पक्षकारांचं जे नाव आहे ते आहे विक्रम बक्षी आणि इतर विरुद्ध आर पी खोसला आणि इतर. मी ज्युनियर वकील मित्रांसाठी पुन्हा एकदा केसचं नाव रिपीट करतोय की विक्रम बक्षी आणि इतर विरुद्ध आर पी खोसला व इतर. निकालाची तारीख आहे ती वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. जे ऑनरेबल चीफ जस्टिस आहेत बी आर गवई साहेब आणि जस्टिस ऑगस्टिन जॉर्ज मसीह यांच्या खंडपीठाचा हा न्यायनिर्णय आहे. आणि या न्यायनिर्णयामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने म्हटलेलं आहे की फौजदारी न्यायालयांना त्यांच्या स्वतःच्या निर्णयामध्ये बदल करण्यास किंवा त्याचं पुनर्विलोकन करण्यास मनाई आहे. म्हणजे एकदा फौजदारी न्यायालयाने न्यायनिर्णय दिला की तो दिला, तो न्यायनिर्णय चुकीचा असो, तो न्यायनिर्णय बरोबर असो, माननीय न्यायालयाला जे योग्य वाटलं त्यांनी तो न्यायनिर्णय दिला. आणि एकदा न्यायनिर्णय दिल्यानंतर, म्हणजे एकदा जजमेंट दिल्यानंतर त्या न्यायनिर्णयामध्ये परत त्याच कोर्टाला फेरबदल करता येत नाही.
पुनर्विचार
आणि याला काही अपवाद आहेत कापुरे साहेब, म्हणजे फेरबदल करता येत नाही म्हणजे निकाल बदलता येत नाही.
निकाल बदलते
त्याच्यामध्ये कोणत्या पुराव्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारचे आधी वेगळे निष् निष्कर्ष आणि नंतर वेगवेगळे निष्कर्ष असे काढता येत नाही.
परंतु याला एक दोन अपवाद माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितलेले आहेत. तो पहिला अपवाद म्हणजे त्याच्यामध्ये काही क्लिनिकल मिस्टेक असेल, म्हणजे काही टायपिंग मिस्टेक झालेली असेल किंवा काही आकड्यांमध्ये अंकगणितामध्ये काही टायपिंग मिस्टेक झालेली असेल, केसचा नंबर, विटनेसची संख्या किंवा सांगितलेली एखादी तारीख, एफ आय आरमध्ये एखादी तारीख आहे आणि निकालपत्रामध्ये दुसरी तारीख समजा सांगितली गेली, म्हणजे ह्या ज्या छोट्या छोट्या क्लिनिकल मिस्टेक्स आहेत तर त्या करता येतील, परंतु जो न्यायनिर्णय आहे तो बदल करता येणार नाही, पूर्ण न्यायनिर्णय असं म्हटलेलं आहे. आणि माननीय न्यायालयाने पाच अपवादात्मक परिस्थितीची यादी केलेली आहे की ज्या मुद्द्यांवर जे आहे की म्हणजे असं सांगितलेलं आहे की पुनर्विलोकन जे आहे ते करता येईल. आता आपण जर पाहिलं की या न्यायनिर्णयामध्ये महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण पाहूया की दिल्ली उच्च न्यायालयाच्या पाच मे दोन हजार एकवीसच्या आदेशाला आव्हान देणाऱ्या विक्रम बक्षी आणि इतरांनी दाखल केलेल्या या अपिलाला माननीय न्यायालयाने परवानगी देताना असा निष्कर्ष जो आहे तो काढलेला आहे. आणि उच्च न्यायालयाने तेरा ऑगस्ट दोन हजार वीसचा आपला पूर्वीचा दिलेला निर्णय जो आहे तो मागं घेतला होता, ज्यामध्ये खोट्या साक्षीच्या आरोपावर खटला चालवण्यासाठी कलम तीनशे चाळीस सी आर पी सी, जर सी आर पी सीचं जे तीनशे चाळीस कलम आहे तर त्याच्या अंतर्गत दाखल केलेल्या दोन हजार एकोणीसच्या क्रिमिनल मिसलेनियस अपील क्रमांक जो आहे चार चा निकाल देण्यात आला होता. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विशिष्ट तरतूद केल्याशिवाय इतर कोणत्याही प्र प्रक्रियात्मक कायद्याच्या तरतुदी लागू करण्यास वाव नाही. त्याच्या निकालपत्रामध्ये जो निकालपत्र पूर्वी दिलेला आहे त्याच्या मूळ गोष्टीमध्ये कोणताही बदल करता येणार नाही असं माननीय सर्वोच्च न्यायालयाने म्हटलेलं आहे. फक्त तांत्रिक चुका ज्या आहेत, जसं की क्लिरिकल मिस्टेक्स किंवा काही टायपिंग मिस्टेक झालेली असेल, आकड्यामध्ये चूक झालेली असेल तर ती फक्त दुरुस्त करता येईल असं म्हटलेलं आहे. आणि याच्यामध्ये जे आहे ते माननीय सर्वोच्च न्यायालयाने असा निष्कर्ष काढला की वादग्रस्त आदेश कायम ठेवल्याने जो पूर्वीचा होता, जो पुनर्निरीक्षणाला घेऊन जो बदललेला होता तो रद्द केला आणि जो पूर्वीचा आदेश आहे तोच आदेश जो आहे तो कायम ठेवलेला होता. म्हणजे या केसचं जर आपण सारांश पाहिलं तर मान्य माननीय क्रिमिनल कोर्ट जे आहेत तर त्यांना पुनर्विलोकनामध्ये फेर तपासणीसाठी जेव्हा एखादी केस त्यांच्या समक्ष अर्ज दाखल होतो की या निकालपत्रामध्ये अशी अशी चूक आहे आणि हा निकाल बदलावा किंवा काही त्याच्यामध्ये मान्य नाही असं म्हणून, तर त्याच न्यायालयाला तो निकाल जो आहे तो मात्र बदलता येणार नाही. केवळ तांत्रिक गोष्टी ज्या असतील तेवढ्यापुरतं पुनर्विलोकन करता येईल असं माननीय सर्वोच्च न्यायालयानं म्हटलेलं आहे.
तांत्रिक गोष्टी.
मित्रांनो, आपल्याला जर ही माहिती आवडल्यास माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओ पाहत असाल, अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आपल्या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं जर बटन येत असेल, एक रंगीबेरंगी येतं, लाईकसारखं आहे ते, त्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. हाईपसुद्धा करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.